निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो, माणूस एकटा कसा राहणार, त्यालाही मित्रमैत्रिणीचा बंध हवा असतो. चला तर आपण हे लास्टमध्ये बघू. सुरुवातीला आज आपल्याला जो मेन असतो ना फूड, येस. चला तर आज आपल्याला बनवायचं आहे tomato puri. Welcome back to our channel. आणि आज आपल्याला मस्त असा बेत केलेला आहे की टोमॅटो पुरीचा. रोज चपाती भाजी खाऊन थोडंसं कंटाळा आलेला, सो एक छान पातेलं घेतलं, पातेल्यांमध्ये थोडंसं पाणी ठेवले आणि चो चार टोमॅटो घेतले आणि तेही मधून थोडंसं कट करून आपल्याला ते उकळायला ठेवून द्यायचं आहे. इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरमेंटनुसार परफेक्ट आहे, त्या पद्धतीने तुम्ही घेतलात तर मस्त आणि छान होईल. आणि वन फोर्थ कप आपलं बेसन पीठ आहे. एक हाफ टीस्पून इथं आपल्याला गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे आणि थोडंसं ओवा त्यामध्ये घाला. ओवा म्हणजे ॲक्च्युली कोणतंही पुरी म्हणा किंवा धपाटे वगैरे करायचं असेल तर, पराठे वगैरे करायचं असेल तर ओवा आणि कसुरी मेथी. चटणी तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. इथं मी तिखट थोडंसं जास्त घेतलेलं आहे. नंतर इथं धणे पावडर घेतलेला आहे हाफ टीस्पून आणि चवीनुसार इथं मीठ घालून घ्या. आणि कसुरी मेथी, माहीत नाही का मला कसुरी मेथी खूप आवडतो, प्रत्येक भाजीमध्ये पण मला घाला म्हटलं ना तर मी प्रत्येक भाजीमध्ये पण घालू शकते. कसुरी मेथी ही आपल्याला थोडंसं कुचकरून घालायचं आहे ह्यामध्ये. आणि नंतरनं जे आपण टोमॅटो घेतलेलं होतं ना ते नंतरनं दहा ते पंधरा मिनटानंतरनं उकळी आली ना त्याला तर वरचे साले काढून मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घ्या. आणि छान असं पाणी न घालता मळा. थोडंसं वर जर लागलं पाणी की बाबा मळताना थोडासा, तरी तुम्ही वरून थोडंसं घालू शकता. बट मला असं वाटतं की जास्त काही पाणी लागणार नाही आहे. जे काय आहे त्या मिश्रणामध्ये मला थोडं घालावं लागलं, सो मी थोडं घातलेलं आहे त्यामध्ये. अशा पद्धतीनं ते घालून पीठ मळून घ्या छान अशा पद्धतीने. खूप चवीला छान लागते, टेस्टी लागते. सेम लाईक धपाट्यासारखंच लागेल, पण थोडीशी ते आंबटपणा असतो ना की टोमॅटोमध्ये जो असतो तो येतो, त्यामुळे तर खूप छान लागतं. आणि हे धपाटे ना की आम्ही चहाबरोबर खातो, म्हणजे ॲक्च्युली हे असं नसतं, बट चहाबरोबर खरंच खूप छान लागतं. माहीत नाही, मी I think T lover असल्यामुळे मला चहाबरोबर आवडत असेल, पण चहाबरोबर खूप छान लागतो. अशी टम्म फुगलेली आपली पुरी, tomato puri आपली तयार आहे. नक्की करून बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही अजून काय काय ह्यामध्ये घालता तेही मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आपल्या tomato puri ही सकाळी तयार झाली. ॲक्च्युली ना मी इथं लाटून घेतलेलं आहे, छोटे छोटे गोळे करून नंतर ना लाटून इथं मी पुरी करून घेतलेलं आहे. जसं आपण नॉर्मल पुरी वगैरे करतो ना तशीच केली तरी चालेल, नसेल तर ते पापड करण्याचं मशीन असतं ना त्याच्यावरही तुम्ही करू शकता. मोस्टली मी धपाटे वगैरे त्या मशीनवरती करते. सो म्हटलं की चला आपण हे लाटून पटकन होऊन जाईल म्हणून हे अशा पद्धतीने मी पुरी तयार झालेली आहे आपली.
तुम्हाला माहीत आहे का ॲक्च्युली कसं आहे सध्या तरी की मैत्रिणी, दोस्ती वगैरे आपली यारी, निस्वार्थ आणि रक्तापलीकडील या नात्यांची ना कित्येक अशी नावं आहेत, पण सुखदुःखाच्या क्षणामध्ये ना कायम सोबत असतात ती म्हणजे आपले मित्रमैत्रिणी. कोणत्याही परिस्थितीत ही मंडळी आपल्या पाठीशी नेहमीच उभे असतात. योग्य मार्गदर्शन, छोट्या छोट्या समस्या सोडवण्यासाठी आपणही आपल्या मित्रमैत्रिणीवर अवलंबून असतो. पण अलीकडं काय होतं की डिजिटल युगामध्ये मित्रमैत्रिणी भेटणं, त्यांच्याशी गप्पा मारणे, चर्चा करणे या गोष्टींना खूप कमी कमी होत चाललेलं असं आपल्याला दिसून येतं. करियर, जबाबदारी, टायमिंगमुळे मैत्रिणीशी भेटणं, गप्पा मारणे, चर्चा करणे हे खूप मिस करतो आहे आपण सगळे. सो ॲक्च्युली मला तरी काय वाटतं की थोडंसं टाईम काढून ना की भेटणं खरंच खूप गरजेचं आहे. आपली फॅमिली आपल्यासोबत आहे, ते कुठे जाणार नाही आहेत. फक्त थोडंसं आपल्या स्वतःसाठी वेळ काढा, आपल्या मुलांसाठी वेळ काढा आणि थोडं खरंच भेटणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली माझ्या वाचनात असं आलेलं होतं की रक्ताची नाती जन्माने मिळतात, मांडलेली नाती मनाने जुळतात, पण नातं नसूनही जे बंध जुळतात त्या बंधास आपण मैत्री म्हणतो. ह्या आमच्या स्कूलमधल्या सगळ्या आमच्या मुली ज्यांचे विचार म्हणजे लहान मुलांचं कसं असतं की त्यांचे विचार कोणाशी पडतात किंवा ते खेळताना कम्फर्टेबल कोणाशी असतात, तर ते त्यांची मैत्री होते. तशीच तशीच कोइन्सिडंट माहीत नाही आहे, आम्हीही एकत्र आलो आणि आम्हीही कधी मैत्रिणी झालो ना हे आम्हालाही कळालं नाही आहे. सो मुलांची एक्झाम सुरू होती, सॅटर्डे संडे होतं, रिटर्न एक्झाम झालेली होती, ओरल फक्त शिल्लक होता अजून तीन दिवस. सो ह्यांना सगळ्यांना एकत्र यायचं होतं, म्हणजे आता नेक्स्ट इयर जातील त्या वगैरे, पण ॲक्च्युली कसं असतं की ते एकत्र येणं, त्यांचं एकत्र स्कूलच्या बाहेर एकत्र खेळणं थोडं ह्या मिस करत होत्या. सो आम्ही विचार केला की ह्या मुलांना एकत्र स्कूलच्या बाहेर थोडं खेळता येईल म्हणून जस्ट बाहेर एक तासासाठी वगैरे तर भेटू असा विचार झाला. सो मुलांना आम्ही घेऊन गेलो, त्यानिमित्तानं त्याही मैत्रीण झाल्या आणि आमचंही बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग होत गेलं. करियर, जॉब, घरच्या जबाबदारीमधून थोडं आपल्यासाठीही वेळ काढावा असं मला वाटतं, आपल्या मुलांसाठीही वेळ काढावं, मुलंही खुश होतील आणि आपणही खूप खुश होऊ. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.